का हो शांता, ते वाटणी गिटणीचं कसं केलं हो आबाजीच्या घरचं? केली बाप्पा वाटणी केली, झालं बाप्पा त्याचं करून दिलं. का हो आप्पा होते ना, आप्पानं सांगितलं नाही काय? सांगते का हो कुठं बोलते तरी काय विचार सारखा? हा काही काय पाहिलं तर बोलते काय सांगतो मला सांगते का? हा, तू सांग ना काय झालं, कसं केलं सांग बरं. नाही तर काय तर शांताबाई, का हो मग त्याला वावर गिवर किती दिलं हो? आणि ते घर गिर कसं केलं मग वाटणीचं? अहो तशी आता वाटणी गिटणी कायची हो, आबाजीने काही वाटणी गिटणी काही नावानं थोडी दिलं करून, नावाने काहीच नाही केलं. आबाजी म्हणे की एक वर्ष मी याला देतो म्हणे आणि पाहतो म्हणे कसं करते आणि कसं नाही. यानं केलं सरकं सुद्धा सारं बरोबर ठेवलं, पीक पाणी काढलं यानं, कसं करते आणि काय याचं मी सारं पाहतो म्हणे रंगरोज, आणि मग दिन म्हणे मी. ते म्हणे माझ्या नातीचं लग्न झाल्याशिवाय तर कोणाच्याच नावाने नाही करत म्हणे, जे आहे ते सगळं माझ्याच जवळ आहे म्हणे. माझ्या नातीचं लग्न गिगन झालं की मग मी पाहिन म्हणे, मग तुम्ही काही करा म्हणे. आता तुम्ही कोणाला काही देत नाही म्हणे. तर दिलं मग त्याला एक एकर वावर दिलं आणि घर दिलं, त्या आबाजी राहत होते ते खोली दिली त्याला आणि अंगण दिलं मागचं. आता वंदनाचा सारा वापर इकडेच आहे ना, तिच्या खोल्या इकडेच आहे, तिनं बांधल्या त्या खोल्या गेल्या नाही का, तिचा वापर इकडेच आहे. मग आबाजी म्हणे जसं आहे तिचं तसं, तिचं तिचं काय लय मोडता म्हणे, तिचं आहे तसं राहू द्या म्हणे, तिनं तिनं केलं म्हणे ते तर. आणि आबाजी तिच्यातच राहते नाही का, माणसाला पाहिजेच ना, बसा उठायला पाहिजे नाही का, चांगली जागा आहे ते त्याचं त्याचं आता इतक्या वर्षापासून त्याचा तिथं राबताय. हां त्याला सवय पडली आता. आता हे आता आले मग तिला दिलं मागचं अंगण दिलं, ते एक खोली दिली, असं करायला दिलं, नावानं नाही दिलं करून नाही अजून. बरं झालं हो, बरं झालं नावात नाही केलं. नाही नाही तर काय तो नाही देतच नाही म्हणे, काहीच नाही देत म्हणे त्याला. हां लय त्याला शिव्या देऊन राहिले होते, देतच नाही म्हणे. ते पहिले आता आबाजीला समजून सांगितलं, म्हटलं असं नका करू, हां बरोबर करून टाका म्हटलं, तुम्ही आहे तोपर्यंत सारं हे बरोबर याचं करून द्या म्हटलं. हां निरा काय भांडत बसतील ना म्हटलं. सांगा आता ते वंदना आहे जरा शिक, ते करते बरोबर, पण काशीनाथ काशीनाथ नाही ना. हा काशीनाथ लय गरीब माणूस आहे ना, भला देव माणूस आहे, काशीनाथ त्यानं होते काय? त्याला म्हटलं की हे ठेवूच नका, बरोबर करून द्या म्हटलं, आताच तुमच्या देखत करून द्या म्हटलं सारं. नाही नाही तर काय तर बापा हो, आजही पार्टी लय भांडण आवाज येऊन राहिला होता त्याचा. हा पाईपपासून सुरू होतं त्याचं, पाईपपासून कायचं हो, लय दिवसापासून सुरू आहे, लय दिवसापासून सुरू आहे. पण ते आबाजी ऐकच नाही ना, नाहीच म्हणे. मग आता शेवटी तो नव्हता आला का तो कोण होय तो, हा पिवळ्या केसावाला तो जनगणनावाला, त्याच्याजवळ कागद सापडले. मग आबाजीला सांगितलं समजून, म्हटलं हा काहीतरी म्हटलं काही करून टाकन म्हटलं, हा असं इकून टाकन इकडे तिकडे आणि काय करन म्हटलं, मग काय कोर्ट कचरा करत बसताय काय? हा त्याला राहू दे म्हटलं नजरेसमोर तुमच्या, आणि लक्ष ठेवा म्हटलं त्याच्यावर, आणि द्या म्हटलं त्याला, त्याला करू द्या, माहीत तर पडते आता आपण सारे आहेच ना. हा आम्ही सारे होतो तिथं, तर आम्ही त्याला म्हटलं आणि त्याला सांगितलं, म्हटलं बाय म्हटलं बाबू आता दिलं म्हटलं तुले, आता म्हटलं तू करून दाखव. हा आणि आबाजीला सांगितलं याच्यानंतर म्हटलं आम्ही काही तुमच्यात बोलणार नाही, आता तुम्ही जे केलं ते बरोबर आहे म्हटलं तुमचंही, पहा म्हटलं पहिले त्याचं भरोसाच नाही हो त्याचा, कायचा भरोसा आहे हो त्याचा, माणूस आहे का कोण आहे बाबा? नाही कसं आहे हो तो, भल्लाच आहे बाबा. का हो करू कागद गिगद नाही हो, आबाजीच्या नावाचे होते म्हणते नाही, वावराचे होते घराचे होते नाही हो? होते म्हणते बाबा. आता मीटिंग इथे दाखवले ना त्यानं, हा आणि त्याने मग कबूल केलं. आणि तो काय म्हणे का मी काय इकून राहिलो होतो काय म्हणे, पाहून राहिलो होतो म्हणे किती एकर आहे आणि मग तुम्ही कर्ज किती काढलं होतं. आणि बापा लय बोलला तो म्हणे, मग तुम्ही म्हणे मग एक एक एकर ते इकलं आणि त्याचे पैसे म्हणे मग तुम्ही इकलं आणि मग आई तर मरून गेली म्हणे, मग तुम्ही पैसे कोणाला लावले म्हणे, मग ते पैसे कोणाजवळ आहे म्हणे. आता सांगा आता त्या पोराची गाडी गिडी आहे, त्याला म्हणते की हे गाडी त्याच्यातच घेतली असेल म्हणते, आणि मग एवढं मोठं पीक पाणी घेतलं म्हणते एवढ्या वर्षापासून, त्याचं घर बांधलं म्हणते त्याची बायको म्हणते.
तर मग आम्हाला मला पाहिजे म्हणे एक खोली, मागच लागली होती. ते वंदना हटलीच नाही, वंदना उभीच होती दरवाज्यात. तिला म्हणे तू इथं येऊनच दाखव म्हणे मला, ये म्हणे तू, मग सांगतो म्हणे तुला मी. हां मी वंदना कशी आहे आणि काय आहे दाखवतोच म्हणे तुला मी, तू येच म्हणे आता, पाय टाक म्हणे फक्त तू इकडे. नाही त्याचं बिचारे मला तर वाटे का काय माहीत म्हटलं बापा ह्या काय तर काय भांडे म्हटलं मारामाऱ्या करते का काय करते. पण मग तो म्हटलं म्हणे बरोबर आहे म्हणे, आबाची आता जे बाबाचे म्हणतील मग तसंच चालते म्हणे, द्या म्हणे मला ते वावर द्या आणि इकडचं घर द्या म्हणे. त्यानं चूप बसवलं तिले. नाही तर बापा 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 ते तर अशी बोलून राहिली होती काही विचारूच नको हो, भांड्यासाठी भांडण, सासूचे भांडे पाहिजे म्हणे मला म्हणे. सांगा तर ते बाईजवळ भांडे होते काय, काहीच तर नव्हते, काय होतं. मग तो एक पाण्याचा तिचा ते होता हंडा होता भर, एकच हंडा बिचारी तिची तर वयक तेच आहे, दिवसभर पाणी भरे निरा. एक गुळाचा डब्बा होता आणि ते बिचारे गिल्लास होते काशाचे, आणि ताट आहे म्हणे एक दोन असे ताटले आहे म्हणे बी काशाचे, त्या काही तिने आणल्या नव्हत्या बाहेर, त्यातल्या द्या म्हणे. आणि हे भांडे सगळे मी घेतले म्हणे, स्टीलचे भांडे गिंडे याच्यातले एकही देत नाही म्हणे मी. तर ते काय म्हणे हो मी ना म्हणे त्याच्यावर नाव आहे का म्हणे, नाव असलं तू ठेव म्हणे, ज्याच्यावर नाव नाही ते मला दे म्हणे. सांग आता मग वंदना म्हणे मला माहित होतं का म्हणे पहिले का वाटणे होती ना तू माझ्या भांडे मागशील, नाव टाकले असते म्हणे, हे सारे म्या घेतले म्हणे, माझ्या सासूजवळ भांडच नव्हतं म्हणे, एकही भांडं नव्हतं म्हणे, कोणते स्टीलचे भांडे नव्हतेच ना हो त्या वक्ती, होते का स्टीलचे भांडे? नाही माझ्या घरी नव्हते. ते छाया आली, छायाचं लग्न करून आली तर मग ती तिच्या संग आले ते भांडे स्टीलचे गिलचे, कुठचे होते हो? माझ्या घरी पितळचेच भांडे होते, तांब्याचे पितळचे, काशाचे तर नव्हते माझ्या घरी. दोन तीन ते वाट्या गिट्या आहेत बाई माझ्या घरी, काशाचे तर नव्हते. पण काशा बिचारे काशाचे भांडे किती महाग आहे, भेटते का आता, दिसते तरी काय डोळ्यानं. हां मग आबाजी म्हटलं ते, मग आबाजी काय म्हणे हो कोणाला देत नाही म्हणे मी, ते माझ्या बायकोचे भांडे आहे म्हणे, तर मंडळाला येईल काय म्हणे, मंडळाला दान करून टाका म्हणे, आताच घेऊन जा म्हणे, हां आमच्याकडून आमची ओळख राहू द्या म्हणे, आमचं नाव राहील म्हणे गावात माझ्या बायकोचं, तर हे म्हणे भांडे मंडळाला देऊन टाका म्हणे. सांगा तर 4-5 भांडे ते देऊन टाका म्हणे मंडळाला. मग मी काय म्हटलं की म्हटलं ते राहू द्या म्हटलं, तिची आठवण काय लिहिलं आता म्हटलं, मंडळाजवळ आहे त्याचे भांडे, आणि हे गिल्लासं गिल्लासं म्हटलं देऊन टाका म्हटलं, तुमच्या नातीला द्या नाताला द्या, एक तुमचं आहे म्हटलं, आता बुडा त्याच्यातच पाणी पिते ना आपण पाहत नाही की. हां मग ते पोरगी काय म्हणे संगी का म्हणे, नाही म्हणे एक माया आहे आणि एक दादाचं आहे म्हणे, आम्ही त्याच्यात पाणी पित असतो म्हणे, मी नाही देत म्हणे माझ्या गिल्लास. मग म्हटलं ते एक उरला, एक ते बाबूला देऊन टाका म्हटलं त्या तिच्या पोराले नाही काय. तर मग असं केलं मी वाटलं. मग भांडे गिंडे तर तिला म्हटलं हे पाय, तिला म्हटलं तू भांडू नको आता, तिला तिच्याजवळ आता कोणते भांड तिने आणले ना हो, 2 पोते भांडे आणले ना, ते काढायला तयारच नाही. मग तिला काय म्हटलं का हो म्हटलं तू तिथं मुंबईत होती स्वयंपाक पाणी करत नव्हती का म्हटलं, ते भांडे काढ ना म्हटलं, मग त्यातले दाखव बरं म्हटलं काय काय आहे तुझ्याजवळ, ते नाही ते माही होय म्हणे, मी कायला काढू म्हणे, त्याच्यात काही असेल म्हणे. आणि मग म्हणे की माझ्या सासूची मला आठवण पाहिजे नाही का म्हणे, आठवण हां म्हणून द्या म्हणे मला काहीतरी. मग तिला म्हटलं हे गुळाचा डब्बा आहे आणि ह्या हंडा आहे पाय म्हटलं, तुला पाहिजे असं नसं तर तिला देऊन टाक ना म्हटलं, तुझ्याजवळ आहे ते आता देऊन टाक म्हटलं तिला. आता ते काय करते आणि काय नाही बापा. मग मी तर चालली आली होती घरी, त्याला म्हटलं आता हे बरोबर करा, तुमचं तुमचं सामान सुमान लावा म्हटलं बरोबर, हां आणि तिला हे देऊन टाक म्हटलं, आता दिलं असेल तिनं मी आता.
नाही बाई सांगू एवढं झालं काय हो? हां लय बोलली म्हणते होती का हो? कांता होती म्हणते ना, कांताई आली होती की नाही? हो बाई, तिनं बोलावलं तर वाटते कांताले. हाय प्रकाश नव्हते म्हणे, आली ते मला दिसली दरवाज्यात, दोघी जणी बोलून दिले तर काहीतरी. मग मी म्हटलं माहिती तू वावरात चालली का म्हटलं. मला म्हणे नाही म्हणे इकडेच आली म्हणे, हे पोरगी आली ती म्हणे, आणि प्रकाश आला होता म्हणे का ये म्हणून जरासं. आता तिची मावशी नाही का होते? हां त्या बहिणी बहिणी नव्हत्या का त्या? मामाची पोरगी होती का कोण होती बाप्पा, बहिणी बहिणी आहेत ना होत्या. मग म्हणे ये म्हणे आता हे तर वंदना म्हणे हे तर दिवसभर तिथंच बसली असते म्हणे, भाजीच्या दुकानातच जाऊन बसते म्हणे कांताच्या, काय बोलते आणि काय नाही काय सुरू आहे म्हणे त्याचं. तर आली होती मग. मग तिले म्हणे की म्हणे का म्हणे मग माझ्या सासूचे भांडे गिंडे नव्हते का म्हणे, तिले विचारे कांताले, बोला म्हणे तुम्ही मावशी. मग कांता म्हणे माय कोणते होते हो, नव्हते म्हणे त्या सासूले काही भांडे गिंडे होते, कोणाजवळ भांडे होते हो म्हणे पहिले जुन्या लोकांजवळ हेच भांडे, दुसरे एवढे मोठे काही तुमच्यासारखे असे स्टीलचे आणि याचे त्याचे काही भांडे होते का म्हणे, कोणाजवळ नव्हते म्हणे, त्या सासूजवळ नव्हते म्हणे, हेच होते म्हणे, बरोबर आहे म्हणे तिचं, कोणते भांडे गिंडे नव्हते. मग काय म्हणे होते म्हणे सोनं गिनं नव्हतं काय म्हणे तुमच्या बहिणीजवळ? हां ते सोनं गिनं कुठे काही तो असेल ना म्हणे सोनं गिनं. मग कांतानं सांगितलं. मग तिला म्हटलं मग कायचं सोनं होन कायचं काय होतं त्या सासूजवळ? मग कांताई म्हणे की न सोनं गिनं कायचं होतं म्हणे, डोरलं होतं, दोन मणी होते, ते बिऱ्या होत्या म्हणे, कायचं सोनं होतं म्हणे तिच्याजवळ. मग काय म्हणे होते, मग म्हणे सारं तिलाच दिलं काय म्हणे, हां मला मला द्या ना म्हणे, सासूचा आशीर्वाद पाहिजे नाही का म्हणे, का तर मी पाहिलं नाही म्हणे सासूले असं तसं, तर मग आशीर्वाद सासूचा तर मला द्या म्हणे काहीतरी सोनं त्याच्यातलं सांगा. तर मग आबाजी म्हणे ते सोनं माझ्या बायकोचं आहे, मी काही करेन म्हणे त्याचं, तू कोण आहे म्हणे विचारणारी, हां देऊन राहिलं हेच लय झालं म्हणे, सोनं गिनं मोठी विचारून राहिली म्हणे, हां सासू कशी आहे आणि काय आहे पाहिलं काय म्हणे, त्या आल्यापासून एक एक खेपा तरी त्या माझ्याजवळ बसली, विचारलं म्हणे मला का माझी सासू कशी होती, सासूचं नाव तरी काढलं का म्हणे ते, हां आशीर्वाद मागून राहिली म्हणे सासूचं सोनं पाहिजे म्हणे तुले. मग चुप बसली बाई. मग तो प्रकाशी तिच्यावर चिडला, रागावला मग की म्हणे काय लावलं म्हणे त्या म्हणे, हां जराशी चुपचाप बस ना म्हणे, काय समजून राहिलं का म्हणे, का देऊ म्हणे तुला बाहेर हाकलो ना तर आता मी आहे तू आहे म्हणे, मग पाय म्हणे, मग तोंडच लाल करतो म्हणे ते. मग चुपचाप बसली होते. नाही बाई बापा सासूचं सोनं पाहिजे नाही हो, सासूचा आशीर्वाद पाहिजे. सांग बरोबर आहे ना आबाजीचं? हां बरोबर आहे, जास्त नाही लागत काय त्याला, जास्त नाही लागत होतं, हां दिलं नसेल ना तेच बरं आहे, सासूचा आशीर्वाद पाहिजे तिले. हां का हो? मला तर वाटतच नाही बिचारे ते त्याची बायकोच आहे का खरंच? नाही मला नाही वाटत बाई, दिसते कशी होते, हां वाटतच नाही मला ते कुठची होईन काय होतं. माय असं ना बापा, आपल्याला काय माहित होतं, तो सांगून राहिला ते पोरग आहे संग सांगू आता. नाही एवढं नाही विचारलं बापा, कोण विचारते हो त्याला? का हो मग त्याला वावर कोणतं दिलं? आता हा 2 एकर मय करते ना, हा ह्याच्याजवळ काशीनाथ जवळ माय वावर असते 2 एकर, मग त्याला कोणतं दिलं? माझ्या वावराच्या बाजूचं दिलं का तिकडचं दिलं, कोणतं दिलं त्याला मग? नाही मग त्याला तिकडचं दिलं ना, खालचं दिलं त्याला. मग ते आबाजीने बरोबर केलं ना, आबाजी म्हणे का हा पुष्पाचं वावर करते म्हणे, तर त्या त्या बाजूचं वावर याचं याला राहू द्या म्हणे, वरच्या याचं अंगाचं वावर त्याला दिलं 2 एकर आणि 1 एकर त्याला दिलं, ते वावर तू कर म्हणे. तर तो म्हणे चालते म्हणे, मी ते करतो म्हणे.
असं तेच तर म्हणून राहिली. नाही याला मधातच दिलं असतं घालून बापा. सांग नाही, बरोबर केलं ना मग आबाजीनं, तेच म्हणून राहिली होती. का हो पुष्पा, ते वावर तूच काऊन नाही पेरत हो? हा 2 एकर तू काऊन नाही पेरत ते वावर? नाही नाही हो, आता मी गहू घेऊ पेरत असतो, गहू मीच पेरतो, पण मग बाकीचं मग तो काढते ना. हा होते का माझ्याकडून? किती करायला लागते पाहिलं नाही काय? माणूस तर काहीच कामाचा नाही, आता काय सांगू तुम्हाला. हा सारं तुम्हाला माहित आहे आता, जाऊ दे बापा, माझ्याकडून होत नाही हो. वावरात जाऊ का घरचं करू का काय करू हो? आणि वावरात मी 2 एकर वावरात जर मी लावलं काही तर मला त्या वावरातच बसायला लागून. हा बाहेरच्या कामाने होत मग नाही कोणत्याच, म्हणून मी गहू पेरून देत असतो आणि गहू होते आणि मग बाकीचं हा करते, मग तो घेते मग. नाही नाही तर काय तो एकटीकडून होते काय हो? हा पाणी लागत काय माणसानं, पाणी लागत काय जरासं? माणूस तर काहीच कामाचं नाही बापा. का हो मग ते न्हाणी गिनी संडास गिंडास त्याचं कसं केलं मग? वंदना तर नाही म्हणे त्या दिवशी म्हणे, हा देत नाही म्हणे तिला, मी इकडे नाही देत म्हणे, अशी कशी येते पाहतो म्हणे मी. नाही नाहीच म्हणे ते, पण तिला सांगितलं समजावून, म्हटलं हे पाय म्हटलं आता एवढं अटीतटीचं करायला पुरते काय म्हटलं, आता तू ऐकलं ना म्हटलं, तुला ह्या खोल्या तुला दिल्या, हा हे तुझ्या समोरचं अंगण आहे तुला दिलं म्हटलं, तर तू आता एवढं ऐक म्हटलं आमचं, आम्हाला बोलावलं ना म्हटलं त्या वाटण्या करायसाठी, तर आमचं ऐक म्हटलं, वापरू दे म्हटलं तिला. आता त्यांना काय होते हो, आपलं आपलं पाणी गिनी ठेवा म्हटलं बरोबर, आणि वापरा म्हटलं, तिला वापरू दे, एवढं सगळं तुमचं घर आहे म्हटलं, तर ते कुठं आता आता बांधणं नाही ते, तर बांधणं तर आता बांधणं होते का तिच्याकडून? आता नाही होत बांधणं, बांधण टाकते बांधण, पण म्हटलं तर तिला वापरू दे म्हटलं, संडास आणि ते तिला आंघोळ गिंघोळ तिथं करू दे म्हटलं. मग ऐकलं तिनं, हो म्हणे बरं म्हणे. असं मग तिला तिथं वापर देऊन राहिली ते बरं केलं म्हणा, नाही तर काय तर नाही. किती दिवस झाले आबाजीचं गाणंच नाहीये, लय दिवस झाले, जसं हा आला ना आबाजीचं गाणंच बंद आहे. पाय वा हाय, आबाजीच्या गाण्याची आठवण आलीच नाही, झोप नाही लागत का वा कमलाबाई? आबाजीचं गाणं ऐकल्याशिवाय झोप नाही लागत वाटते हिला. नाही नाही हो, तसं नाही म्हणून राहिली. पाय आता बुडा रोज बरोबर माझ्या झोपाचा टाईम आणि बुड्याचा गाण्याचा टाईम एकच आहे ना, पण लय दिवस झाले म्हणून म्हणून राहिली. याने विचारलं मी का बाप्पा म्हटलं काय त्याच्या घरचं बरोबर नाही, मग मला माहित आहे आता काय सुरू काय नाही. बुड्याचं गाणं गिणं बंद झालं म्हणून म्हणून राहिले. कायचं मन लागते का हो हे असं असलं घरात मन लागते काय सांगा तर, कायचं बुडा गाणं घेणं म्हणते, मन लागते का माणसाचं? नाही नाही तर काय तो म्हातारा माणूस आहे बिचारे. त्या दिवशी मी बिचारे भाजी केली होती, कढी गोळी केली होती, नेऊन दिले. तर आबाजी होते, संगू होती घरी, तर मला म्हणे मग याच्या संग भाकर नाही केली का म्हणे, संगू म्हणे आमच्या घरी पोळ्या केल्या म्हणे, मग मला म्हणे भाकर नाही केली का म्हणे, आता मी केली होती, मग अजून त्याला एक दीड भाकर नेऊन दिली, अर्धी भाकर आणून दे म्हणे मला, मग मी चांगली दीड भाकर नेऊन दिली बुड्याला, मग जेवले म्हणते हो. देत जाय हो, देत जाय बिचारे. काय हो म्हाताऱ्या माणसाचं, हा बोलायला नाही ना कोणी नाही काही, तरी बिचारे ते संगू ते पोरग आणि वंदनही करते हो. आणि काशीनाथचं तर माहीतच आहे किती भोळा स्वभाव आहे काशीनाथचा. हा बुड्याकडे लक्ष देते ना ते, असं नाही का देत नाही म्हणून देते की ते लक्ष गिक्ष देते. मी नेऊन देत असतो बाई, काही केलं की बुड्याचं मला माय मन गुत्ते हो, मी नेऊन देत असतो.
का हो मग ते आता पेरलं गिरलं आहे वावर, त्याचं कसं मग आता? ते तर काशीनाथच घेईन ना मग, त्यानं पेरलं तर तोच घेईन मग ते आता. आता या वर्षी त्यानं पेरलं तर तोच घेईन. आता हे सर पुढच्या वर्षीपासून तर आता सर काढलं की मग पाणी गिनी पडलं की मग हा करून आता काय करते आणि काय नाही. हां आबाजी म्हणते पाहतो म्हणते मी वर्षभराचं पाहतो म्हणते, यानं जर बरोबर केलं. हां इका गिकासाठी तुम्ही एक चमचा देत नाही म्हणते घरातला, यानं इकाची गोष्ट केली का मग याला मी लाता मारून हाकलतो म्हणते घरातून, मग तुमचं कोणाचंच नाही ऐकणार म्हणते मी, त्या वक्ती जे मी म्हणून ते होईन म्हणते. हां सांगा आता बुड्यानं बिचारे बुड्याच्या बापानं केवढं कर्ज करून ठेवलं होतं. हां केवढं निरा दारू पेनं लय शौक होते ना, मोठ्या मोठ्या गोष्टीचे शौक होते. हां सारं कर्ज गिर्ज फेडता फेडता आबाजी म्हणे मी म्हातारा झालो म्हणे. हां कर्ज फेडून फेडून हां 2 एकर वावरही गेला म्हणे त्याच्यात, 1 एकर बुडी बिमार पडली त्या वक्ती गेलं, 3 एकर वावर गेलं ना बुड्याचं. हां आता कुठं ते सारं झालं म्हणे. मग आता हा काशीनं त्याचं त्याचं करून राहिला, मेहनत करते दोघंही नवरा बायको. आता वाढणं तर होऊन नाही राहिलं, घेणं तर होत नाही, घेणं होते काय वावरं गिवरं? हां एवढं सोपं आहे काय? पण जे आहे त्याचंही हा इकतो इकतो करून राहिला, हा इकासाठीच करून राहिला. सारेले माहिती आहे की हा इकासाठीच करू, नाही त्याला सांगितलं समजून म्हणे हे पाय म्हणे बाबू हा इका गिकाच्या गोष्टी काही करू नको म्हणे. आणि आबाजी तर म्हणते एक चमचा देत नाही म्हणते त्याला, इकासाठी कसा एक ते पाहतोच म्हणते मी, मग तो आहे मी आहे म्हणते. सांगा तर नाही काय हो म्हातारा माणूस. हां देखत जर असे असे तमाशे असतील तर कायचं मन लागते बिचारे, कायचं मन लागते हो. हां अजून 4 वर्ष जगायचे तर बुडा आजच चालला जाईल हे असं जर राहिलं घरात तर. हे असे बेबी पोरं कसे म्हणजे काही समजतच नाही माहिती मला, लेकरायची समजत नाही. नाही तर काय तो वंदनानं केलं हो, वंदनानं सगळं केलं. बिचारे कसं घर होतं, हा किती पडकं पडकं घर होतं, समोरची एक खोली होती फक्त आबाजीवाली ते. हा स्वयंपाक तर ते बुडी बाहेरच करे हो, ते स्वयंपाक खोलीत नव्हती, बरोबर आहे ना. वंदनानं बांधलं ते, वंदनानं काढलं बिचारे सारा घराचा कार काढला हो. आणि आबाजीची काळजी घेते, सासूचंही केलं ना तिनं. हा केलं नाही काय सासूचं सगळं तिनं लुगडे धुण्यापासून हा घमिल्यात घेऊन जाय ना, पाहिलं नाही काय आपण, भरले होय लुगडे सारे घमिल्यात घेऊन जाय, नदीवर जाऊन धुये ना, ते केलं हो तिनं. हा ते पोरगं करू लागे हो तिला, एवढंसं पोरगं बिचारे उचले दुसले लागे हो, करून लागलं काय. हा हिला काय माहिती आहे हो मिनीले. नाही वंदना तेच म्हणते, तिचं त्याच्यासाठीच मन दुखते. पहिले तर म्हणे वाटण्या कायलाच करता म्हणे, एकातच राहू म्हणे. हा आता पोरीचं लग्न गिगन आहे म्हणे, आता पोरगी मोठी होऊन राहिली. हा आता पोराची नाही तिला काळजी, तो म्हणते तो करून राहिला म्हणते त्याचं त्याचं तो बरोबर करून राहिला म्हणते, आणि त्याचं काहीच नाही म्हणते. पोरीची काळजी आहे तर लग्न गिगण्यासाठी लागत नाही का हो? तर तिचं म्हणणं होतं काय वाटणं गिटणं करता, राहू म्हणे संगच राहू, एवढंसं घर आहे एवढंसं वावर आहे, हा त्या वावरातलं करू खाऊ पिऊ म्हणे, त्या पोराला शाळेत टाक म्हणे. हे नाही म्हणून राहिली ना, ऐकायलाच तयार नव्हते दोघंही नवरा बायको नाहीच म्हणे, आमचं आम्हाला द्या म्हणे, तुमचं तुम्ही काही करा म्हणे, आम्हाला काय करायला लागते म्हणे, असे म्हणे होते. तेच तर म्हणून राहिली हो, दिसतेच कशी ते. हा कोण होईन काय होईल कुठची होय तर, हा कुठून आणली त्यानं, खरंच बायको होय का लग्न केलं का नाही बापा, आली तशीच, आणि ते पोरगही त्याचं होय का नाही तर काय माहित बापा. नाही काही नका बोलू बापा, असं ना बायकोच असेल त्याच्या, आपल्याला काय हो, असं काही बोलावं नाही बापा, आपण नाही बोलत बापा असं काही. नाही नाही हो मी म्हणून राहिली, माझ्या मनातलं सांगून राहिली, मला वाटतच नाही त्याची बायको आहे म्हणून ते. हा पाय कधी तू, मी काय म्हणून राहिली, त्याची बायको नाहीच होय ते. हा लग्न गिग्न झालंच नाही त्याचं, मी तर सांगून राहील तुला, ते पोरगं त्याचं नाही होय. हा ते काहीतरी आहे ते, तू पाहतो मी काय म्हणून राहिली. अहो समजत नाही का आपल्याला? हा समजत नाही का सांग आता.
झालंच नाही वाटते याच्या गोष्टी. कायच्या सुरू आहे? वाटणीच्याच गोष्टी सुरू आहे. मला माहिती आहे ना आबाच्या घरच्या गोष्टी सुरू आहे. कायची झोप घेप येते गेले. हां, आज काही झोप घेप नाही होऊन राहिली. नाही तर ताटही नाही उचलत ना. हां, ताटही नाही उचलत समोरचं. वाढून दे म्हटलं तर मला म्हणते घ्या म्हणते. हां, कुठं होते म्हणते तुम्ही, किती वाजले मला म्हणते घड्याळ पहा म्हणते किती वाजले म्हणते. हां, 7:30चा तिचा टाईम म्हणजे असं आहे की बस जिथं असली तिथं लुणकते ते. हां, अशी पाहते घड्याळकडे. वाढून द्या म्हटलं, अशी घड्याळकडे पाहते, मला म्हणते पहा म्हणते किती वाजले म्हणते. हां, घ्या म्हणते तुमचं तुम्ही. जाण लागत का घरी? झोप घेप आली नाही का आज? कायच्या गोष्टी सुरू आहे, झाल्याच नाही काय?
काय हा बुटगा, मी घरी विचारलं तर मला म्हणते तुला काय करायला लागते म्हणते. तुम्हाला काय करायला लागते? काय त्या गोष्टी असं जरा तुम्ही. हा, झोपा तुम्ही, जा तुम्ही, ये तुम्ही, माझा टाइम झाला नाही अजून.
असं घड्याळ आणली नाही का कोणाच्या हाताला? घड्याळ गिड्याळ नाही का? पाहिलं असं ना, 7:30 वाजलीच नाही का तुझे? हां, घरी तर बापा 7:30 म्हणजे 7:30. ताट वाढून दे म्हटलं तर घड्याळकडे पाहते आणि डोळे लावते, घड्याळकडे पाहते आणि डोळे लावते. हां, घ्या म्हणते तुमचं तुम्ही. आज झोप गिप काही येऊन नाही राहिली वाटते. लयच मोठा कोणता काय वाटणीचा विषय सुरू आहे काय?
सांगा तर तुम्हाला कायच करायला लागते आता? हा, बसली मी, मला झोप येईन तर मग येतो मी घरी वापस. आणि तसंही मी जेवण घेऊन आली, मी अशी नसतो निघत घराच्या बाहेर, जेवण घेऊन सारं करून निघतो मी. हा, तुम्ही हिंडा ना, बसा तुम्ही, जा अजून. बरोबर माझ्या बिचारे माझ्या झोपाचा टाइम, मी जेवण घेऊन घेतो, झोपाचा टाइम, मग हा बुडा येतो वाढून दे म्हणते, मग मी नसतो जात तिकडे. आणि म्हणून म्हणतो ते की जा घ्या म्हणून तुमचं तुम्ही, जा ना, असं नाही तुमच्या घरी. हा, ते पोरगी आलं असं, जा जेवण घ्या, झोपून राहा बरं.
मी तर चाललोच होतो, पण मी म्हटलं तुझ्या झोपाचा टाईम नाही झाला काय, मग तुला आठवण देऊन राहिलो होतो का झोपाचा टाईम झाला नाही का तुझ्या?
नाही चल बाबा, मला झोप येऊन राहिली आता. का हो मग उद्याचं कोणाच्या वावरात जायला लागते? पंढरीचं वावर आहे ना उद्या. कालच सांगितलं होतं मी तुम्हाला पंढरीच्या वावरात जायला लागते म्हणून, साऱ्या तिकडेच आहे आता.
नाही चल मी मग मी चालली मग आता घरी. मी नाही येतो. हां, मी नाही येतो उद्या, मला जरासं काम आहे उद्या.
नाही मी सांगत एक जण कमी झाली. शांत तू तू येतो ना? येतो ना हो. तर काल ते त्याचं काम होतं, आबाजीने मला बोलावलं होतं, जाऊ नको म्हणे, म्हणून मी थांबली होती घरी. येतो ना मी. नलू आहे हो, नलू येतो म्हणे. असं घे ना मग, नलू घे संग. बरं मी काय म्हणून राहिली, माझ्या मनात अजून एक होतं हो. बिचारे ते आमचं ते पैसे नव्हते चोरले काय हो डेपोतून, यायच्या हातातून थैलीतून. तर बिचारे ते पैसे गिसे तर काही भेटलेच नाही. पण ते त्या पोलिसांना काय केलं हो, त्या ज्याची टपरी होती, ज्यानं पैसे चोरले म्हणे त्याच्यावर शक आहे, तर त्याची टपरी मग आम्हाला देऊन टाकली हो. तर ते तशीच मग त्यानं टपरी आणली ती त्याची उचलून पोलीस स्टेशनातच पडली होती म्हणे. मग ते आता आम्ही तर त्याच्या मागच लागलो तर पैसे पैसे, तर ते काय म्हणे का आता आमच्याजवळ पैसे नाही म्हणे, तर पैसे कुठून द्या म्हणे, तो पकडलाच नाही गेला म्हणे. तर मग त्याची टपरी आहे म्हणे, आम्ही जप्त केली होय, तर हे घेऊन जा म्हणे तुम्ही, याला एका म्हणे याचे पैसे तुम्ही तुमचे काढून घ्या म्हणे. 20-25 हजारापेक्षा जास्त आहे म्हणे ह्या टपरीची किंमत. तर मग हे तर नाहीच म्हणे बापा, टपरी गिपरी आम्ही कुठे इकत बसू म्हणे, आम्हाला आमचे पैसेच पाहिजे म्हणे. मग आता विजू काय म्हणे की जाऊ द्या म्हणे, तो पैसे तर काही भेटणारच नाही म्हणे, बरोबर आहे, पोलीस थोडी पैसे देत असते म्हणे. आता तो माणूस सापडलाय तर त्यानं काय खाय खुंदल केले असतील म्हणे, सापडते का त्याच्याजवळ पैसे आता, तो कुठं देते म्हणे तो.
ते टपरी त्याच्याच नावानं होती म्हणे. ते टपरी आणली ते ना हे घेऊन आले मग. तर मग ते मोहनला देऊन टाकली. मग मी काय म्हटलं, तर मोहन नाही भाडं भरून राहिला होता, तर मग त्याला म्हटलं हे टपरी घे म्हटलं, तूच वापर म्हटलं. मग मोहन काय म्हणे, हा मीच घेतो आणि मी याचे पैसे तुम्हाला जसे जसे जमतील तसे तसे मी देऊन टाकन म्हणे. मी म्हटलं ठेवतो याजवळ, कर म्हटलं ते काम कर, चांगलं सुरू आहे हो, त्याचं पोरगही करून राहिलं. हां ते दोघं नवरा बायकोही करून राहिले, तिले लय काम असते हॉटेलाचं, हॉटेलही वाढवलं त्यानं आता आणि त्याचं चांगलं सुरू आहे आता, बरोबर सुरू आहे त्याचं. आणि त्यानं गावातल्या लोकांचे पैसेही फेडले. हां आता सारं हे बरोबर झालं. तर मी बिचारे एक नवस बोलली होती व अंबाबाईजवळ की म्हटलं नवरात्राच्या वक्ती का म्हटलं जर याचं सगळं बरोबर झालं म्हटलं, हां हे सारं बरोबर लागलं. आणि त्याच वक्ती ते माझे बिचारे पैसे गेले होते चोरी, म्हटलं ते पैसे गिसे भेटले म्हटलं मग, तर मग मी येईन म्हटलं दर्शनासाठी, नवस फेडासाठी येईन म्हटलं मी, असं नवस बोलली होती. तर मग मन आहे बिचारे अमरावतीला जायचं, चलतं काय, येतं काय, कोणी येते का माझ्या संग? मग मन आहे हो जायचं.
अ बाई मी येतो ना मग. हां मला जा वाटून राहिलो दर्शनासाठी, मी येतो.
मी येतो, मी तर गेलीच नाही बिचारे, अजून नाही पाहिलं ना मी, अजून नाही पाहिलं, ऐकलं फक्त, अजून गेली नाही हो मी दर्शनासाठी. चला ना मग साऱ्याच जणी चला, चलता काय, करतो मग मी तसं बरोबर सारं करता काय, चलता काय सांगा मग. का हो यावं तर मला वाटून राहिलं हो, मी नाही गेलेला, दिवस झाले ना गेलीच नाही मी. चलता काय मग? मग आता 2-3 दिवस थांब मग, याचं काम होते ना, ते पंढरीचं घेतलं ना, हां 2-3 दिवस लागन का हो? उरका मग याचं आता पटापट जायचं असन तर पाय सांगतो मग. हां शांता आम्ही येतो मग. हो 2-3 दिवस लागनच, थांब ना, थांबू ना, काहून का आता हे बिचारे कापूसही देऊन राहिले ना, काल काल परवाच म्हणे कापूस देतो, पण ते पाणी गिनी सुरू होतं जरासं बद्दल गिद्दल होतं, तर मॅच म्हटलं होतं की थांबा म्हणून. तर आता उद्या कापूसवाले येऊन राहिलो कापूस न्यासाठी, हां कापूस देऊन राहिले उद्या, मग जाऊ आपण. चालते मग, तू हे होऊन जाते ना, आमचं इकडचं हे कामही करून घेऊ आपण इकडे नाही का, वावराचं सरून टाकू मग, घेऊ नको का हो, एका दिवसात जाणं येणं आहे ना, थांबा गिंबा लागते का? नाही नाही हो, थांबा काय लागते, पायटी निघू लवकर जाऊ मस्त तिथं दर्शन गिर्शन घेऊ, शिदरा गिदरा घेऊन टाकू सांग. हां दर्शन गिर्शन घेऊ आणि मग संध्याकाळपर्यंत घरी वापस. कुठे शिदरे घेता काय हो सांग, तिथं आहे नाही का काही खा प्यायचं? हां आता एवढं अमरावतीत चालले म्हणून राहिली, घरून शिदरे घ्यायला होतं काय हो? नाही सांग नका घेऊ बापा, तुम्हाला बाहेरचं खायचं असेल ना मग नका घेऊ, पाहू मग बापा मंदिराजवळ भेटत नाही काय? हां सारंच भेटते. चालते हो, मी येतो, मी आणि आई आम्ही दोघे जण येतो. बरं चल ना मग, चला मग. हां मी सांगतो मग कोणत्या दिवशी जायचं तर ह्या 2-3 दिवसातच करून टाकू. हां पंढरी भाऊचं वावर सरलं, माझ्या कापूस तर काय उद्याच जाते, एका दिवसाचंच काम आहे. आणि पंढरी भाऊचं वावर सरलं का मग आपण चाललो जाऊ. चालते हो मग, चालते, आम्ही आहे मग माहिले की आम्ही दोघी जणी. बरं चालते मग शांत, आणि मग चला हो उद्या यावं टायमावर, मी काय आवाज द्यायला येणार नाही उद्या कोणाला. हा रोज मला मी आवाज द्यायला लागते एका एकाच्या घरी जाऊन. हा 5 मिनिटं पहिले इथं साऱ्या जणी येऊन उभ्या राहा बरं. हा उद्या मी कोणाला आवाज घेऊन देणार नाही. नाही आता बी सांगा, माझ्या घरासमोर जाता तुम्ही, मला आवाज देता बाबा, मी तुला आवाज नाही देत. माझ्या पहिले तू इथे येऊन उभे दिसली पाहिजे मला, मी तुला देत आवाज, तू दे ना मला आवाज. हा तू निघ बरं घरातून, माझ्या पहिले मला आवाज दे तू. सांग आता, चला हो चला उठा बरं.